नमस्कार, स्वागत आहे तुमचे स्वाद आपल्या मराठी चॅनलवर. आज आपण टिफिनबॉक्स recipe तुमच्यासोबत शेअर करत आहोत. त्यामध्ये आपण भाज्यांचे दोन प्रकार घेतलेले आहेत. अगदी चविष्ट आणि खमंग अशा या भाज्या लागतात. शिवाय कोणत्याही प्रकारचं वाटण न करता एकदम कमी तेलामध्ये आणि चविष्ट भाज्या कशा बनवायच्या याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दोन्ही भाज्यांपैकी कोणतीही एक भाजी आवडली असेल किंवा पद्धत त्याची आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि शेअर नक्की करा. भाजी बनवण्यासाठी आपण कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा मोहरी आणि जिरे छान असे फुलवून घेतलेले आहेत. सोबतच थोडासा कढीपत्ता आणि एक मीडियम साईजचा कांदा टाकलेला आहे बारीक चिरून. आता याला दोन ते तीन मिनटं छान असा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेतल्यानंतर यामध्ये एक चमचा आलं लसूण आणि एक हिरवी मिरची याचा ठेचा आपण यामध्ये टाकलेला आहे. यालाही तेलावरती चांगलं परतून घेऊया. कमी तेल टाकलेलं आहे आपण या ठिकाणी भाजीसाठी, त्यामुळे डब्यामध्ये घेऊन जाताना भाजीला अजिबात तेल सुटणार नाही किंवा तेल बाहेर येणार येणार नाही डब्याच्या. कांदा तळून झाल्यानंतर आपण यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो देखील बारीक चिरून टाकला होता. टोमॅटो चांगला मऊ झाला की यामध्ये आपण टाकूया एक ते दीड चमचा बेसन पीठ. तर या ठिकाणी हे चण्याचं पीठ टाकायचं आहे थोडंसं, त्यामुळे भाजी छान मिळून येते आणि चवीलाही मस्त लागते. कोणतंही वाटण न करता आपण या ठिकाणी भाजी बनवत आहोत, त्यामुळे या ठिकाणी थोडंसं चण्याचं पीठ टाकायचं जेणेकरून भाजी छान मिळून येते. शिवाय भाजीला थोडासा घट्टसरपणा देखील येतो. तर या ठिकाणी आपल्याला एक दोन मिनटं तेलावरती याला परतून घ्यायचं आहे. तर तेल अगदी कमी तेलामध्ये आपण याला परतून घेत आहोत, तरी देखील हलकंसं याला तेल सुटलेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. याला चांगलं तेल सुटलं की यामध्ये सुके मसाले ॲड करूयात. एक चमचा धना पावडर, पाव चमचा हळद, एक ते दीड चमचा लाल तिखट आणि एक चमचा या ठिकाणी मी टाकलेला आहे मिसळ मसाला. या ठिकाणी मिसळ मसाला मसाला जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गरम मसाला टाकू शकता किंवा तुमच्याकडे साठवणुकीतला जो मसाला असेल तो तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. थोडीशी कोथिंबीर आपण फोडणीमध्ये टाकूयात. सोबतच आपण जे मोड आलेले मूग आणि मटकी होते त्याला देखील यामध्ये मिक्स करून घेऊयात. तर या ठिकाणी कच्चेच या ठिकाणी मी वापरत आहे, तुम तुम्ही याला थोडंसं उकडून घेऊन देखील वापरू शकता. पण डब्यासाठी भाजी बनवत आहोत, झटपट बनवायची असते, त्यामुळे उकडून घ्या आणि नंतर भाजीला फोडणी टाका. या प्रोसेस आपण टाळण्यासाठी या ठिकाणी डायरेक्ट यामध्ये फोडणीमध्येच मोड आलेले मटकी टाकत आहोत. तर यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे जेणेकरून भाजी ही छान शिजली जाते आणि मोड आलेले मटकी ही थोडीशी मऊ होते, त्यामुळे पचायलाही ती हलकी जाते. तर एक ते दीड वाटी पाणी आपण या ठिकाणी टाकत आहोत, जेणेकरून भाजी ही छान शिजते, शिवाय ही थोडीशी सरबरीत होते आणि चवीलाही मस्त लागते. तर आता झाकण ठेवून एक पाच ते सहा मिनटं आपण याला शिजवून घेऊयात. तोपर्यंत तुम्ही डब्यासाठी लागणाऱ्या पोळ्या देखील बनवून घेऊ शकता.
तर या ठिकाणी पाच ते सहा मिनिटानंतर बघू शकता भाजीला छान अशी थोडीशी तर्री आलेली आहे. यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकूयात आपण आणि थोडीशी कोथिंबीर टाकून आपण या भाजीला परत एक दोन मिनटं शिजवून घेऊयात. या स्टेजला तुम्ही यामध्ये थोडीशी साखर किंवा छोटासा गुळाचा खडा देखील ॲड करू शकता, त्याने देखील भाजीला रंगही चांगला येतो, शिवाय चवही खूप मस्त लागते. तर या ठिकाणी दोन मिनटं आपण भाजी शिजवून घेतलेली आहे आणि एकदम छान अशी या ठिकाणी भाजी तयार झालेली आहे. झटपट कोणतंही वाटण न करता अगदी मस्त या ठिकाणी भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही देखील या पद्धतीने एकदा अशी मोड मटकीची भाजी करून पहा. पौष्टिकही आहे, चवीलाही मस्त आहे आणि करायलाही सोपी आहे. बघा या ठिकाणी भाजी एकदम मस्त छान शिजलेली आहे एकदम पाच ते सहा मिनिटांमध्ये आणि छान असा याला रंग देखील आलेला आहे. भाजी आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. तुम्ही ती डब्यामध्ये भरू शकता, पण गरमीचे दिवस आहेत त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा की या ठिकाणी भाजी ही गरम गरम लगेचच डब्यामध्ये भरू नका. डब्यामध्ये भरून जरी घेतली तरी पाच मिनिटं झाकण न लावता ठेवा आणि थोडीशी थंड झाली की त्याचं झाकण लावून तुम्ही घेऊन जाऊ शकता, जेणेकरून भाजी खराब होत नाही आणि चव जशाला तशी छान लागते. तर या ठिकाणी आपली पहिली मोड मटकीची भाजी तयार आहे. तर आता दुसरी भाजी घ्यायला बनवायला सुरुवात करूया आपण. तर या ठिकाणी आपण बनवत आहोत फुलकोबीची भाजी, फ्लावरची भाजी. तर या ठिकाणी फ्ला फ्लावर असं मी पांढरा शुभ्र घेतलेला आहे आणि याचे आता या पद्धतीनं असे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. मोठे मोठेच आपल्याला याचे भाग करायचे आहेत, जास्त मोठेही नाही आणि जास्त छोटेही नाही. मीडियम साईजमध्ये आपण याला असं कापून घेतलेलं आहे या ठिकाणी. आता याला दोन ते तीन वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे चांगलं खळखळ. या ठिकाणी तुम्ही फ्लावरला थोडंसं मिठाच्या पाण्यामध्ये देखील पाच ते सहा मिनटं भिजवू शकता, पण जर वेळ नसेल तर तुम्ही याला तीन ते चार वेळेस चांगलं खळखळ धुवून घ्यायचं आणि त्यानंतर हळद आणि मिठाच्या पाण्यामध्ये याला छान असं उकडून घ्यायचं आहे. या ठिकाणी गॅसचे फ्लेम मीडियम ठेवून आपण यामध्ये थोडीशी हळद, एक ग्लास पाणी आणि थोडंसं मीठ टाकून भाजी आता पाच ते सहा मिनटं चांगली उकडून घेऊयात. जर तुम्हाला उकडलेली भाजी आवडत नसेल तर तुम्ही या ठिकाणी भाजी तेलामध्ये तीन ते चार मिनटं चांगली परतून घेऊ शकता. तर ऐंशी टक्के भाजी आपण या ठिकाणी शिजवून घेतलेली आहे. छान असा आपला फ्लॉवर या ठिकाणी उकडलेला आहे. याचा रंग देखील बघू शकता किती मस्त सुरेख आलेला आहे असा. आता आपण भाजीला फोडणी करून घेऊयात. भाजीसाठी गॅसवरती आपण तेल गरम करून घेतलं आहे दोन चमचे, त्यामध्ये जिरे आणि मोहरी चांगले तडतडून घेऊयात. थोडासा कढीपत्ताही यामध्ये टाकायचा आहे. सोबतच आपण या ठिकाणी दोन छोटे मीडियम साईजचे कांदे उभे कापून घेतलेले आहेत. या ठिकाणी कांदा तुम्ही बारीक चिरून देखील टाकू शकता. तर कांद्याला चांगलं परतून घेऊया एक दोन मिनटं. तर एकदम साध्या सोप्या अशा दोन भाज्यांच्या रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. एकदम झटपट बनतात आणि चवीलाही मस्त लागतात या भाज्या. शिवाय ह्या खूप आवडीच्या देखील भाज्या आहेत खूप जणांच्या, त्यामुळे एकदम सोप्या पद्धतीनं मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे रेसिपी. कांदा थोडासा परतला की यामध्ये आपण एक चमचा आलं आणि लसूण टाकलेला आहे, तो देखील तेलावरती परतून घ्यायचा आणि त्यानंतर यामध्ये मीडियम साईजचा आपण कांदा सॉरी टोमॅटो टाकलेला आहे बारीक चिरून आणि सोबतच दोन चमचे आपण या ठिकाणी ओले वाटाणे टाकलेले आहेत. यालाही तेलावरती चांगलं परतून घ्यायचं आहे. हलकंसं तेल सुटलं की यामध्ये आपण मसाले टाकून घेऊयात. एक ते दीड चमचा लाल तिखट टाकत आहे, पाव चमचा हळद टाकायची आहे, एक चमचा आपण यामध्ये टाकूया धणा पावडर. धणा पावडर टाका आणि खूप मस्त चव येते. सोबतच एक चमचा आपण सांबर मसाला टाकलेला आहे. सांबर मसाल्याऐवजी तुम्ही यामध्ये थोडासा पावभाजी मसाला किंवा गरम मसालाही वापरू शकता. व्यवस्थित तेलावरती याला छान असं आता मसाल्यांना परतून घेऊया आपण. तर कोणतंही वाटण न टाकता आपण या ठिकाणी भाजी बनवत आहोत. जर तुम्हाला या ठिकाणी कांदा आणि टोमॅटोची ग्रेव्ही करून जरी वापरायची असेल तरी देखील तुम्ही ते यामध्ये वापरू शकता. त्याने देखील भाजीला खूप छान अशी चव येते. आता उकडून घेतलेला फ्लावर देखील आपण यामध्ये टाकलेला आहे. यालाही तेलावरती आणि मसाल्यासोबत छान असं एकजीव करून घेऊयात. गॅसची फ्लेम दोन्हीही भाज्या किंवा कोणतीही भाजी करताना मीडियम टू लोच्यामध्ये ठेवायची आणि भाजी छान अशी शिजवून घ्यायची. आता भाजी मिळून यावी यासाठी आपण यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे दोन ते तीन चमचे आणि चवीनुसार मीठही टाकलेलं आहे. व्यवस्थित याला एकजीव करून घेऊयात. भाजी तुम्हाला या ठिकाणी सरबरीत हवी असेल किंवा थोडीशी पातळ हवी असेल त्या ठिकाणी तुम्ही पाणी ॲड करू शकता गरम, पण मला अशी मोकळी मोकळी आणि छान अशी सुटसुटीत भाजी आवडते, त्यामुळे मी ही अशीच पाणी न टाकता या ठिकाणी ही भाजी बनवून घेतलेली आहे. थोडीशी कोथिंबीर यामध्ये टाकायची आणि भाजी परत एकदा एकजीव करून घ्यायची. तर बघा भाजी आपण पाच ते सहा मिनटं छान अजून शिजवून घेतलेली आहे आणि तयार झालेली आपल्या या ठिकाणी फुलकोबीची भाजी देखील एकदम चवदार आणि मस्त रंगतदार या ठिकाणी आपली भाजी तयार झालेली आहे. हिरव्या, पिवळ्या आणि लाल रंगामध्ये आपली भाजी या ठिकाणी मस्त दिसत आहे. बघू शकता किती छान असा याचा रंग आलेला आहे आणि भाजी देखील खूप छान भन्नाट झालेली आहे. दोन्हीही चवदार बिना वाटणाच्या भाज्या झटपट तयार झालेल्या आहेत, जास्त मेहनत न लागता या ठिकाणी आपण चविष्ट अशा भाज्या बनवलेल्या आहेत. त्यामुळे तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही देखील नक्की करून पहा आणि व्हिडिओला एक लाईक आणि शेअर नक्की करा. त्याने मला असेच नवीन व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायला प्रोत्साहन भेटेल. सोबतच स्वाद आपला मराठी चॅनलवरती नवीन असाल तर स्वाद आपल्या मराठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच खमंग आणि स्वादिष्ट रेसिपींसोबत. तोपर्यंत हेल्दी खा आणि मस्त राहा. धन्यवाद.